यवतमाळातील घाटंजीमध्ये जनावरे घेऊन जात असलेला कंटेनर घाटंजी पोलिसांनी पकडल्याची घटना समोर आली आहे. यवतमाळवरून जनावर भरलेला कंटेनर घाटंजी मार्गे येत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून घाटंजी पोलिसांनी घाटंजी शहरातील बस स्थानकजवळ नाकाबंदी करून हा कंटेनर ताब्यात घेतला. ताब्यात घेण्यात आलेल्या कंटेनरमधून बावीस रेडे ताब्यात घेण्यात आले असून या सर्व रेड्याची रवानगी गोपालन केंद्रामध्ये करण्यात आली. या घटनेमध्ये कंटेनर जप्त करण्यात आला असून रेड्याची तस्करी करणाऱ्या पाच जणांना घाटंजी पोलिसांनी अटक केली. फजल नजरेलाई, अहिल आफताब, बिलाल अहमद आणि अब्दुल फैजान जरीफ अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे असून ते साऊथ खालापार मुझफ्फरनगर येथील रहिवासी आहेत. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर कत्तलीसाठी नेत असलेल्या बावीस रेड्याला घाटंजी पोलिसांकडून जीवदान देण्यात आलं. घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरवटकर यांच्या मार्गदर्शनात जमादार महादेव डाकोरे, अंकुश बहाडे, विनोद मेश्राम, अमित लोखंडे यांनी ही कारवाई केली. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.